कॅबिनेट मंत्र्याची लेक शरद पवार गटात प्रवेश करणार, पण अजितदादांचा कडक शब्दात इशारा आहे. आता ही नेमकी कुठल्या मंत्र्याची मुलगी आहे हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण त्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कॅबिनेट मंत्र्याची लेक शरद पवार गटात प्रवेश करणार आहे, त्यामुळं गडचिरोलीच्या राजकीय वर्तुळात मोठा बदल होणार आहे. याचवेळी अजित पवार यांनी मात्र कडक शब्दात इशारा दिला आहे. विधानसभा निवडणुकीआधी राज्याच्या राजकीय वर्तुळात उलथापालथ व्हायला सुरुवात झाली. कोल्हापुरात समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत शरद पवार गटात प्रवेश केला आणि त्यानंतर आता आणखी एक मोठा प्रवेश शरद पवार गटात लवकरच होणार आहे. गडचिरोलीत अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय, कारण कॅबिनेट मंत्री धर्माराव आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम हलगेकर शरद पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळं गडचिरोलीतील अहेरी विधानसभा मतदारसंघात बाप विरुद्ध लेक असा संघर्ष रंगणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे लवकरच गडचिरोली दौऱ्यावर जाणार आहेत. येत्या अकरा किंवा बारा तारखेला जयंत पाटील आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे गडचिरोलीचा दौरा करतील. त्यांच्या या गडचिरोली दौऱ्यात दोन बडे नेते प्रवेश करणार आहेत. धर्माराव बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम हलगेकर आणि त्यांचे पती ऋतुराज हलगेकर हे दोघेही शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना जमवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना जमवण्याचा प्रयत्न सध्या भाग्यश्री आत्राम हलगेकर यांच्याकडून सुरू आहे. विधानसभा निवडणूक जवळ असून गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघात राजकारण सध्या तापले. बाबाच्या मुलीनं दुसऱ्या पक्षात जाण्याचं ठरवलं असं बाबानं सांगितलं. ती आता बाबाच्या विरोधात उभी राहील म्हणते, हे शोभतं का? तुम्ही अशा गोष्टीत लक्ष देऊ नका. वस्ताद सगळे डाव शिकवतो, पण एक डाव स्वतःसाठी राखून ठेवतो. तो डाव दाखवण्याची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही बाबाच्या मागे उभे राहा, त्यांना निवडून आणा, असं अजित पवार भाग्यश्री आत्राम हलगेकर यांना उद्देशून म्हणाले आहेत. धर्माराव बाबा आत्राम यांनी स्वतः लेकीवरच जोरदार हल्लाबोल केलाय. शरद पवार गटातील काही लोक माझं घर फोडायचं काम करत आहेत. माझ्या मुलीला ते आपल्या पक्षात घेणार आहेत. तिच्यावर विश्वास ठेवू नका. जी मुलगी माझी होऊ शकली नाही ती इतरांनाही काय देणार? यांना आपण प्राणहिता नदीत वाहून देऊ. तिला माझ्या विरोधात उभं करण्याची तयारी त्यांनी सुरू केली. माझ्या खुर्चीवर कोणी बसण्याचा प्रयत्न करणार असेल तर मी त्यांची वाट लावणार आहे. एक मुलगी गेली तर चालेल, माझ्या मागं घरातील सगळी फौज तयार आहे, असं धर्माराव बाबा आत्राम म्हणाले आहेत.